तुमच्यापर्यंत पोहोचतो का? यस, तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत असेल तर पटापट आपण आपल्या चर्चेला सुरुवात करूयात. आता दहावी गणित भाग 2 वरती चर्चा करतोय. सगळी मुलं आलेत का? चला पटापट, फास्ट. ओके, तर बघा मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का एकदा चेक करू. यस, आवाज पोहोचतोय, पोहोचतोय, आवाज चांगला पोहोचतोय. ओके, तर बघा इयत्ता दहावी गणित भाग 2 वरती चर्चा करूयात. आता दहावीचं आपण रेग्युलरली लाईव्ह लेक्चर घ्यायचा आपण एक प्रयत्न करूयात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आज आपण इयत्ता दहावीचं पायथागोरसचं प्रमेय हे जे प्रकरण आहे, या प्रकरणातला सराव संच 2.1 आज आपण पाहणार आहोत. आणि 8 वाजता, आता 7:30 आपण इथं यावरती चर्चा करू, पण 8 वाजता आपण चर्चा करणार आहोत आपल्या ॲपवरती, Creative Math Marathi या आपल्या ॲपवरती आपण संध्याकाळी 8 वाजता आज रात्री चर्चा करणार आहोत. कारण आपण आपल्या ॲपवरती दर सोमवार, मंगळवार, बुधवार लाईव्ह येत असतो लेक्चर घ्यायला. Creative Math Marathi ॲप आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे ॲप डाउनलोड नसेल केलं त्यांनी डाउनलोड करा आणि या ॲपवरती आपला एक कोर्स येतो, तुम्ही जॉईन करा. तर बघा मित्रांनो, पायथागोरसचं प्रमेय, पायथागोरस नाम तो सुना होगा, तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय पायथागोरस नाव. तर या प्रकरणाला सुरुवात करण्याच्या अगोदर किंवा या सराव संचाला सुरुवात करण्याच्या अगोदर काही महत्वाचे गुणधर्म आहेत, काही महत्वाचे सूत्र आहेत, ती आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपल्याला महत्वाचे सूत्र, गुणधर्म माहिती नसतात, आपण नुसती गणितं सोडवायला जातो. तर सुरुवातीला आपण सगळी महत्वाचे गुणधर्म जी आपल्याला सराव संच 2.1 साठी लागणार आहे, तर ती सगळी गुणधर्म आणि सूत्र आपण सुरुवातीला बघू आणि त्याच्यानंतर मग आपण सराव संचातली काही गणितं बघूयात. ओके, आता बघा, काटकोन त्रिकोणामधील समरूपता हा एक गुणधर्म आहे, पहिली गोष्ट. आता काटकोन त्रिकोणामध्ये सगळ्यात महत्वाचा पहिला गुणधर्म काय बाबा, काटकोन त्रिकोणातला पायथागोरसचं प्रमेय. आता काटकोन त्रिकोण एबीसी, एबीसी हा काटकोन त्रिकोण आहे आणि या काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनासमोरची जी बाजू असते तिला आपण म्हणतो कर्ण. बघा, कारण ते गाणं आहे, काटकोन त्रिकोण आहे बघा किती छान, सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण तो महान, याचा एक कोन असतो काटकोन, म्हणून याला म्हणतात काटकोन त्रिकोण. याचा एक कोन काटकोन असतो म्हणून याला काटकोन त्रिकोण म्हणतात. आणि काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार सूत्र होतं एसी चा वर्ग. बघा कोणाचा वर्ग, एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग, एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. हे सूत्र कर्णाचा वर्ग बरोबर कर्ण कोण आहे, एसी आहे, त्याचा वर्ग करा आणि उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग, विषय संपला. तर हे सूत्र आहे. ओके, याच्यानंतर आणखी एक महत्वाचा गुणधर्म इथं, सगळे गुणधर्म बघून घेऊयात. बघा, हा एक काटकोन त्रिकोण आहे आणि या काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावरती लंब टाकलाय एम एन, आणि इथं समजा हा जो बिंदू आहे हा पी आहे आपला, एम एन पी हा बिंदू आहे. एम एन पी या काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर लंब टाकलाय. मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या काटकोन त्रिकोणात कर्णावर लंब टाकला जातो तेव्हा दोन वेगवेगळ्या प्रकारचे सूत्र इथं या ठिकाणी तयार होतात.
दोन कन्सेप्ट आहे. पहिली गोष्ट, या काटकोन त्रिकोणात लंब टाकल्यामुळे दोन नवीन काटकोन त्रिकोण तयार झाले. बघा, हा एक नंबरचा काटकोन त्रिकोण आणि हा दोन नंबरचा, आणि ऑलरेडी हा तिसरा सगळ्यात मोठा काटकोन त्रिकोण आहे. हे तीनही काटकोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतात. तीनही काटकोन त्रिकोण हा महत्वाचा गुणधर्म आहे ज्याचा उपयोग आपल्याला पायथागोरसचं प्रमेय सिद्ध करण्यासाठी होतो. मग इथं तिन्हीच्या तिन्ही त्रिकोण, एक आहे MNP सगळ्यात मोठा त्रिकोण समरूप. बघा MNP हा सगळ्यात मोठा त्रिकोण MNP, समरूप त्रिकोण MQN हा एक त्रिकोण आहे, त्रिकोण MQN, आणि समरूप तिसरा त्रिकोण कुठला आहे? NQP. हा NQP. तुमच्या लक्षात आलं असेल इथं जे तीन त्रिकोण तयार होतात ते एकमेकांशी समरूप असतात, बरोबर. आता इथं हा गुणधर्म कुठला? काटकोन त्रिकोणामधील समरूपता. ओके, लक्षात घ्यायचं, साधी गोष्ट आहे, जास्त मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडाच लावायचा नाही भाऊ. तीन काटकोन त्रिकोणात कर्णावर टाकला लंब, तो टाकल्यामुळे इथं तीन काटकोन त्रिकोण तयार होतात. हा पहिला, हा दुसरा आणि तिसरा मोठा, तिघ जण एकमेकांशी समरूप, संपला विषय. पुढचा एक गुणधर्म आहे, सेम अशीच आकृती असल्यावर आणखी एक गुणधर्म लागू राहतो, तो कुठला? भूमिती मध्याचा गुणधर्म. आता बघा काटकोन त्रिकोण MNP, NQ लंब टाकला, बरोबर. तो लंब टाकल्यामुळे सूत्र काय तयार होतं? या लंबाचाच वर्ग, NQ चा वर्ग, सूत्र तयार होतं NQ चा वर्ग. सरळ करायचं काय बाबा, NQ चा वर्ग. काटकोन त्रिकोणात कर्णावर जर लंब टाकला असेल तर त्याचाच वर्ग करायचा, NQ चा वर्ग बरोबर या कर्णाचे जे दोन भाग झालेत MQ आणि QP यांचा गुणाकार बरोबर MQ गुणिले QP, असं या ठिकाणी भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार सूत्र तयार होतं. NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP झालं. अजून एक या ठिकाणी तुम्हाला सांगतो, दुसरी एक आकृती जर आपण घेतली, समजा मी अशी आकृती घेतली ABC. बाबा इथं A आहे, B आहे, C आहे, इथं 90 मापाचा कोन आहे, हा टाकला मी लंब B आणि D टाकला, मग इथं काय होणार बाबा? BD चा वर्ग, BD चा वर्ग बरोबर, BD चा वर्ग बरोबर सूत्र काय, जसं इथं सूत्र होतं NQ वर्ग बरोबर MQ गुणिले QP, तसं इथं BD चा वर्ग बरोबर AD गुणिले DC, AD गुणिले DC, संपला विषय. अशा प्रकारे सूत्र तयार झालं पाहिजे. आकृती भाऊ थोडी उलटी पुलटी आली अशी, P आलं, Q आलं, R आलं आणि QM आला लंब इथं. ओके, QM लंब आहे. मग आता कोणाचा वर्ग, जसा इथं BD चा वर्ग होता, इथं NQ चा वर्ग होता, BD चा वर्ग होता, QM चा वर्ग करायचा. QM चा वर्ग बरोबर काय, PM गुणिले MR, PM गुणिले MR. विषय संपला, एकदम साधा सोपा विषय, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, द्यायचं नाही. ठीक आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता पटकन. जाऊयात झटकन पुढे. तर बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. पुढचा पॉइंट बघा, पुढचा पायथागोरसचं प्रमेय आता मगाशी बघितलं. याच्यानंतर 30 60 90चं प्रमेय मित्रांनो, 30 60 90च्या प्रमेयाचा गुणधर्म, एखाद्या काटकोन त्रिकोणाचे कोन 30 अंश, 60 अंश आणि 90 अंशाचे असतील. बघा आपल्याकडे समजा एखादा काटकोन त्रिकोण आहे, याच्यामध्ये कोन 30 अंश, 60 अंश, 90 अंशाचे असतील. मी हा काटकोन त्रिकोण बाजूला काढतो. दुसरा हा काटकोन त्रिकोण ज्याचं नाव आहे ए आहे, बी आहे, सी आहे. या काटकोन त्रिकोणामध्ये तीन कोन आहेत. ए समजा 60 अंशाचा आहे, बी सी 30 अंशाचा आहे आणि बी 90 अंशाचा आहे. याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये तीन कोन, एक 30चा, 60चा, 90चा. मग इथं सूत्र काय तयार होतं? काय गुणधर्म आहे? साधा सुधा गुणधर्म आहे, सीधा साधा सा लक्षात घ्यायचं. 30 कोणासमोरची बाजू कर्णाच्या 1/2 पट असते. 30 कोणासमोरची बाजू म्हणजे 1/2 गुणिले कर्ण, आणि 60 कोणासमोरची बाजू म्हणजे वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. भाऊ लक्षात घे, सूत्र लय महत्वाचे. काय? 30 कोणासमोरची बाजू आणि 60 कोणासमोरची बाजू. काय? 60 कोणासमोरची बाजू करणी चिन्हात 3/2 गुणिले कर्ण. संपला विषय. तसं आता इथं सूत्र काय होणार? 30 कोणासमोरची बाजू कोण आहे? एबी. मग एबी बरोबर काय सूत्र? 1/2 गुणिले कर्ण. भाऊ कर्ण कोण आहे इथं? एसी. 1/2 गुणिले एसी बरोबर. आता एसी ची काय किंमत याच्यात टाकली की एबी मिळाली. आता बीसी किती येईल? बीसी बरोबर काय सूत्र असणार आहे? बीसी किती कोणासमोरची बाजू आहे? 60 कोणासमोरची बाजू. 60 कोणासमोरची बाजू बीसी काय असते? वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. कर्ण कोण आहे? एसी. भाऊ सूत्र एवढंच आहे, हा जास्त नाही टेन्शन. 30 कोणासमोरच्या बाजूचं सूत्र, 60 कोणासमोरच्या बाजूचं. 30 60 90चं प्रमेय आलं ना, साधी सोधी गोष्ट आहे. 30 कोणासमोरची बाजू कर्णाच्या निम्मी आणि 60 कोणासमोरची बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट. म्हणून 30 कोणासमोरची बाजू एबी 1/2 गुणिले कर्ण एसी आणि 60 कोणासमोरची बाजू जी बीसी आहे ती काय असते? वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण, वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण आहे एसी. बास भाऊ, हे गुणधर्म समजले ना तर पुढची सगळी गणित नीट समजतील, नाहीतर ज्या महाराष्ट्र विषय गंभीर आहे. पुढचा पॉइंट बघा, 45 45 90चं प्रमेय. भाऊ हे प्रमेय पण लय महत्वाचं आहे, हा गुणधर्म पण लय इम्पॉर्टंट आहे. हात भारी लात भारी, हा गुणधर्म सगळ्यात भारी. जर आयु भाऊ काय झालं रे देवा देवा, गडबड झाली, लेकिन टेन्शन नाही लेने का. हा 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 बघा जग्गा मगा इकडे बघा. आता या गणितात जर बघितलं, समजा या गुणधर्मामध्ये जर बघितलं, समजा माझ्याकडे असा एक त्रिकोण आहे, ए हे बी हे सी हे, एक काटकोन त्रिकोण आहे, दोन बाजू आहेत एकरूप, म्हणजे हे दोन कोन पण एकरूप आहे, 45 45 मापाचे.
लक्षात घ्यायचं, 45 आकडा आला रे आला तर 1 छेद करणी चिन्हात 2 गुणिले कर्ण आलं. 45 कोणासमोरची बाजू, जर एखाद्या काटकोन त्रिकोणाचे कोन 45 अंश, 45 अंश आणि 90 अंश असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू म्हणजे ही एबी आणि बीसी मिळून काटकोन तयार होतंय. एबी बरोबर बीसी ही काय असते? कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट, म्हणजे 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण, एवढंच सूत्र आहे. काय? 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले कर्ण. ओके, तर या सगळ्या सूत्रांचा आपल्याला उपयोग करायचा आहे हा सराव संच सोडवत असताना. चला आता पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे भाऊ, बरेच विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केला पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन झपक्यान दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा आता आपण पुढे जाऊयात. पुढचा पॉईंट जो आहे आता डायरेक्ट आपला जो सराव संच 2.1 याच्यातली काही गणित. आता आपण बघा इथं लक्षात घेतलं, खालील त्रिकुटांपैकी पायथागोरसची त्रिकुटे कोणती? भाऊ इथं तुम्हाला पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास वापरायचा, एकदम सोपं गणित. पायथागोरसचं त्रिकूट कुठलं हे ओळखण्यासाठी काय करायचं, सगळ्यात मोठी बाजू कुठली, 3 5 4 मधली सगळ्यात मोठी बाजू आहे 5, 5चा करायचा वर्ग, बरोबर, सगळ्यात मोठ्या बाजूचा वर्ग 5चा वर्ग केला 25, याला म्हणायचं एक नंबर. हा तू एक नंबर आहे म्हणायचं, याला म्हणायचं तू एक नंबर आहे. 5चा वर्ग बरोबर 25 झालं. आता उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज, कोण उरलं, 3 उरलं, 3चा वर्ग अधिक 4 उरलं, 4चा वर्ग, 3चा वर्ग 9 अधिक 4चा वर्ग 16, 9 आणि 16 झालं 25, याला म्हणायचं तू 2 नंबर. हा आहे आपल्याकडे 2 नंबर. आता या ठिकाणी बघा 1 आणि 2चा जर तुम्ही विचार केला तर 1 आणि 2 वरून तुम्हाला काय दिसते, दोन्ही बाजू सारख्या आहे का? इथं पण 25 आला 5चा वर्ग आणि 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर पण 25, म्हणजे दोन्ही बाजू सारख्या आहेत. मग इथं लिहायचं विधान 1 व 2 वरून, विधान 1 व 2 वरून आपल्याला असं दिसतोय की बाबा 5चा जो वर्ग आहे, 5चा वर्ग बरोबर 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग हे बरोबर आहे. म्हणून आपण म्हणू शकतो पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे त्रिकूट आहे. जर ह्या दोन्ही बाजू बरोबर नाही आल्या, 5चा वर्ग आणि हे दोन्ही जर बरोबर नाही आलं तर समजायचं त्रिकूट नाही. मग इथं लिहायचं म्हणून पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, प्रमेयाच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार, प्रमेयाच्या व्यत्यासानुसार की बाबा 3, 4, 5 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे, पायथागोरसचे त्रिकूट आहे, त्रिकूट आहे. एकदम साधा सोपा सिंपल प्रश्न आहे. हे बाबा पायथागोरसचं त्रिकूट आहे का? कारण बाबा 5चा वर्ग बरोबर 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग येतो. ओके, हे जर बरोबर नाही आलं तर पायथागोरसचं त्रिकूट नसेल. पुढचा प्रश्न बघू. बघा या ठिकाणी आता हा प्रश्न जरा, हा पुढचा प्रश्न बघू आपण. हा बघा, हा प्रश्न 4, 9, 12. आता हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का बघा. दुसरा प्रश्न 4, 9, 12, 4, 9, 12. आता पहिली मोठी संख्या काय? 12. 12चा वर्ग, 12चा वर्ग 144, नंबर 1, एक नंबर म्हणायचं याला. 12चा वर्ग 144, मोठ्या संख्येचा वर्ग, मोठ्या बाजूचा वर्ग 12, 12चा वर्ग 144. आता दोन लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग बरोबर 4चा वर्ग 16, 9चा वर्ग 81. बेरीज करा, 6 आणि 1 7, 8 आणि 1 9, 97. याला म्हणायचं नंबर 2. मला सांगा इथं आलं 144 आणि इथं 97, सारखं आहे का? नाही. म्हणून लिहायचं विधान 1 व 2 वरून, विधान 1 व 2 वरून आपल्याला काय दिसतंय? 12चा वर्ग is not equal to, बरोबर नाहीये 4चा वर्ग अधिक 9चा वर्ग. म्हणून 4, 9, 12 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही, हे पायथागोरसचे गोरसचे त्रिकूट आहे का नाही म्हणायचे, तर त्रिकूट नाही, हे पायथागोरसचे त्रिकूट नाहीये असं लिहायचं आणि विषय संपून द्यायचा. एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाची उत्तरं लिहू शकतो. बाकी पुढचे प्रश्न सुद्धा आपल्याला असेच सोडवायचे आहेत, तर ते प्रश्न सोडवण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न कराल. ठीक आहे, आता जाऊयात पुढे. पुढे बघा, हा पुढचा प्रश्न बघा, भूमिती मध्याच्या गुणधर्मावर आधारित असलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नात मला काय दिलंय बाबा, MQ बरोबर 9 आहे आणि QP बरोबर 4 आहे. MQ 9 आहे, QP 4 आहे. मला NQ काढायचं. आता इथं सूत्र NQ चा वर्ग बरोबर MQ गुणिले QP. काय बाबा, भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार किंवा भूमिती मध्याच्या सूत्रानुसार. ठीक आहे, मग इथं ते कसं लिहायचं की बाबा काटकोन त्रिकोण, उत्तर लिहिताना लिहायचं काटकोन त्रिकोण MNP मध्ये, MNP मध्ये याच्यात काय दिलंय बाबा आपल्याला, NQ लंब MP, NQ लंब MP असं आहे. म्हणून भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार, भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार किंवा सूत्रानुसार, गुणधर्मानुसार भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार सूत्र कसं तयार होतं? NQ चा वर्ग, आता या ठिकाणी लंब कोण आहे? NQ, NQ चा वर्ग बरोबर MQ गुणिले QP, MQ गुणिले QP. ठीक आहे. आता MQ किती? आपल्याकडे MQ आहे 9 आणि QP आहे 4. मग 9 गुणिले 4, 9 चक 36, NQ चा वर्ग 36, मग NQ किती? 36 चं वर्गमूळ आलं 6, NQ बरोबर 6. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण NQ काढू शकतो. ठीक आहे. तर ही दोन गणितं बघितली. आता लक्षात घ्या, आपण तसं बघायला गेलं तर आता सराव संच 2.1 मधली काही गणित आपण बघितली, पण जर तुम्हाला हा संपूर्ण सराव संच बघायचा असेल, संपूर्ण सराव संच, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून हा संपूर्ण सराव संच, या सराव संचामधली सगळी गणितं बघू शकताय. त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी पहिल्या प्रकरणातल्या सगळ्या सराव संचाच्या लिंक दिल्यात, त्याचबरोबर गणित भाग 1च्या पण पहिल्या दोन प्रकरणांच्या लिंक दिल्यात, बऱ्याचशा लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण सराव संच बघू शकताय. दुसरी महत्वाची गोष्ट, आपला एक ऍप आहे, जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल तर आपल्या ऍपवर आपण दर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी संध्याकाळी 8 किंवा 8:15 वाजता लाईव्ह लेक्चर घेत असतो. आज सुद्धा संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह लेक्चर आहे, 8 वाजून 5 मिनिटांनी लाईव्ह लेक्चर आहे, तुम्ही तो बघू शकताय लाईव्ह लेक्चर. ठीक आहे. तर हे ऍप जे आहे, या ऍपवर तुम्हाला काय मिळेल, या ऍपवर आपण गणित भाग 1 आणि 2च्या गणितांचा एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये काय आहे, तर त्या कोर्समध्ये आतापर्यंत गणित भाग 1 आणि 2च्या बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. जवळपास 2-3 व्हिडिओ प्रत्येक प्रकरणावरती आहे. इम्पॉर्टंटच प्रश्न तिथं तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर, त्याच्यामध्ये आपण असे सराव संच कंप्लीट करत असतो. आणि हा जो कोर्स आहे तो तुम्हाला फक्त 49 रुपयामध्ये मिळणार आहे. महिन्याला फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला हा कोर्स मिळणार आहे. म्हणजे तुम्ही फक्त 49 रुपये दर महिन्याला पेड करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता या कोर्समध्ये. फक्त 49 रुपये, खूप कमी फी आहे. तर तुम्ही आपल्या ऍपवर जाऊ शकता. ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. प्ले स्टोअरला जायचं, Creative Math Marathi ऍपवर जायचं आणि हा एक कोर्स जो आहे तो परचेस करायचा. आता संध्याकाळी आपण 8 वाजून 5 मिनिटांनी लाईव्ह येणार आहोत. तर आता आपण इथे थांबूयात आणि थोड्याच वेळात आपण आपल्या ऍपवरती भेटूयात लाईव्ह, कारण ऍपवरती आपला सराव संच 2.2 चालू आहे. तर चला बाय सर्वांना मित्रांनो. जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.